राष्ट्रीय स्वच्छ हवा कार्यक्रमांतर्गत पाणी फवारणी व धुलीकरण कमी करणाऱ्या आत्याधुनिक वाहनांचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते लोकार्पण. कोल्हापूर बहुउद्देशीय स्प्रेयर आणि डस्ट सप्रेशन वाहनाचे सर्वांगीण आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर व सहपालकमंत्री माधुरी मिसाळ यांच्या हस्ते आज लोकार्पण करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात झालेल्या लोकार्पण कार्यक्रमावेळी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, खासदार शाहू महाराज छत्रपती, खासदार धैर्यशील माने, सर्वश्री आमदार अमल महाडिक, चंद्रदीप नरके, डॉक्टर अशोकराव माने, राहुल आवाडे, शिवाजी पाटील, जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका आयुक्त डॉक्टर के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, सहाय्यक आयुक्त संजय सरनाईक, जल अभियंता हर्षजित घाटगे, मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणबिसे आदी उपस्थित होते. राष्ट्रीय स्वच्छ हवा कार्यक्रमांतर्गत प्राप्त निधीमधून वाहन खरेदी करण्यात आले असून यासाठी 1 कोटी 32 लाख इतका खर्च आला आहे. वॉटर मिस्ट सिस्टम वापरून वातावरणातील धुलीकण सप्रेशन करणे, रस्ते स्वच्छ करण्यासाठी पाणी मारणे, रोड डिवायडर क्लिनिंग करणे, रोडवर पाणी स्प्रिंकलिंग करणे, रोड डिवायडर क्लिनिंग करणे, ग्रीन बेल्ट शॉवर सिस्टीम, डिवायडर्समधील झाडांना पाणी मारणे यासाठी याचा चांगला उपयोग होणार आहे. हायड्री वॉटर सिस्टीम आणि तातडीच्या कालावधीमध्ये फायर फायटरसाठी वाहनांचा वापर केला जाणार आहे.